बातमी Bhandara गोंदियातून. Bhandara गोंदियातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये Mahayuti होणार नाही. भाजपनं स्वबळाची तयारी सुरू केल्याचं भाजपचे आमदार Parinay Fuke यांनी सांगितलं. तसंच आपला निर्णय मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला कळवल्याचंही त्यांनी सांगितलं. भाजप खुल्या वर्गातील 80% जागांवर ओबीसी उमेदवार देणार असल्याचं फुके म्हणाले.
आपल्यासोबत आमदार Parinay Fuke. परिणयजी, Gondia Bhandara मध्ये Mahayuti होईल की एकला चलो होईल?
बघा, असं आहे की आता या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. कार्यकर्त्यांना प्रतिनिधित्व देण्याच्या या निवडणुका, त्यांना कुठेतरी लढण्याची संधी मिळण्याकरता या निवडणुका असतात आणि यामध्ये युती करून कुठेतरी आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना अन्याय करण्याचं काम करतो आणि म्हणून ह्या सगळ्या निवडणुका स्वबळावर भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही लढणार आहे आणि निश्चितच कार्यकर्त्यांना यामध्ये प्रतिनिधित्व देण्याचं काम आम्ही करणार. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका 2 वर्षानंतर आहे, पण आज नगर परिषदेच्या निवडणुका आहे. नगर परिषदेच्या निवडणुकात आम्ही निम्म्या जागेवर आम्ही स्वबळावर लढू.
असं तिन्ही पक्षांमध्ये चर्चा झाली आहे Mahayuti ची?
एक टेंटेटिव्ह चर्चा आमची झालेली आहे तीन सगळ्याच नेत्यांसोबत आणि आम्ही आपसात तसंच ठरवलं आहे की आम्ही या सगळ्या निवडणुका सुरुवातीला म्हणजे लढताना आपण स्वबळावर लढू. निश्चितच मागच्या काळात ओबीसींचं आरक्षण रद्द झालं होतं, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसी समाजावर अन्याय झाला होता, प्रतिनिधित्व कमी झालं होतं आणि म्हणून आम्ही यावेळेस ठरवलं आहे की ओबीसीमधनं तर निश्चितच ओबीसी उमेदवारांना तिकीट भेटणार, पण ओपनमध्येही 80% हे ओबीसी कार्यकर्त्यांनाच तिकीट देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.